महिला व बालविकास विभागाचा ब्रेकिंग. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर गटप्रवर्तकांच्या मानधनाबाबत मोठी धक्कादायक बातमी. जयंत पाटील राज्य सरकारचा थेट चर्चा, म्हणाले अंगणवाडी सेविका. एकतीस मे ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील आशा सेविका गटप्रवर्तक अद्याप मानधनापासून वंचित. आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या आशा सेविका आणि गटप्रवर्तक गेल्या सात महिन्यापासून मानधनापासून वंचित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गुरुवारी यक्ष या समाज माध्यमातून आशा सेविका आणि गटप्रवर्तकांच्या प्रलंबित मान मानधनाचा मुद्दा उपस्थित केला. समाजाच्या आरोग्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलणाऱ्या आशा सेविका आणि गटप्रवर्तकांना गेल्या सात महिन्यापासून मानधनच मिळालेले नाही. आशा सेविका, गटप्रवर्तक या आरोग्य सेवेच्या प्रमुख प्रवाहातील घटक आहेत. या सर्वांचे चरितार्थ त्यांना मिळणाऱ्या मानधनातून चालते. त्यांच्या घरी चूल पेटणार कशी हा विचार करण्याची संवेदनशीलता सरकारमध्ये राहिलेली आहे का? वन ट्रिलियन इकॉनॉमीच्या स्वप्नामध्ये आशा सेविका भगिनीवर अन्याय होतोय, असे पाटील यांनी म्हटले आहे. राज्यभरातील सर्व आशाताईंना न्याय मिळावा यासाठी आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. लाडक्या बहिणीच्या लेकराची उपासमार होऊ नये यासाठी सरकारने रखडलेले मानधन त्वरित द्यावे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली.